akshvani mumbai केंद्र. shivjayanti vishesh तुतारी आणि शंखवादक pandurang gurav यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत आता आपण ऐकूया.
अखंड हिंदुस्थानचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा करून सादर करीत आहे पवाडा तुतारीचा. मंडळी, ही तुतारी म्हणजे महाराष्ट्राची शान आहे, मान आहे, अभिमान आहे. तुतारी महाराष्ट्राची शान, तुतारी महाराष्ट्राची शान, जणू हा महाराष्ट्राचा प्राण, वाटतो सर्वांना अभिमान. शिवशंभोच गातो गुणगान जी जी, शिवशंभोच गातो गुणगान जी.
वा वा वा. रसिक श्रोते हो, नमस्कार. अतिशय दमदार अशी सुरुवात आजच्या आपल्या कार्यक्रमाची झालेली आहे. छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून आज आपण भेटणार आहोत तुतारी वादक कलाकाराला. गेली तीस पस्तीस वर्ष ते वादन करतायत आणि देशविदेशामध्ये ज्यांची तुतारी निनादली असे pandurang gurav. एक तुतारी द्या मजा आणूनी, फुंकीन मी जी स्वप्राणाने, भेदून टाकीन सगळी गगने, दीर्घ जिच्या त्या किंकाळीने, अशी तुतारी द्या मज लागुनी. या कवितेतून आपल्याला भेटलेली तुतारी. कवी केशवसुतांनी या वाद्याचं सामर्थ्य जाणलं होतं. नवं काही घडवणारं असं हे वाद्य. ही तुतारी दुमदुमली की एक वेगळंच ऊर्जादायी वातावरण निर्माण होतं. विजयाची ग्वाही देणारं हे वाद्य, शूरवीरांना प्रेरणा देणारं, शत्रूला आव्हान देणारं असं हे वाद्य. छत्रपती शिवरायांच्या काळात सुद्धा जे वाद्य सगळीकडे निनादत होतं असं हे वाद्य. मुळात या वाद्याविषयी आम्हाला सांगाल का?
हे खरं तर भगवान शंकरांचं हे वाद्य आहे.
हं.
भगवान शंकरांच्या स्वयंवरांच्या वेळेला शृंगी नावाच्या शिष्यानी प्राण्यांच्या शिंगापासून, नंदीच्या शिंगापासून जे बनवलेलं शिंग आहे त्याच्यातून त्या मंगलमय वातावरण निर्मिती होण्यासाठी त्यावेळेला याच्यातून एक नाद निर्माण केला आणि त्यावेळेला त्या नादातून मंगलमय वातावरण निर्मिती झाली.
हं.
तेव्हापासून लग्न कार्यामध्ये हे वाजवलं जातं आणि मंदिरामध्ये वगैरे.
हां.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये गड किल्ल्यावरती आपल्या मावळ्यांना आपली माहिती मिळण्यासाठी, त्याची सूचना देण्यासाठी, त्याची चाहूल लागण्यासाठी याच्यातून त्यावेळेला रणशिंग म्हणून वापरलं गेलं.
हं. हं. सूचना देण्यासाठी आणि लढाईत सुद्धा ते वापरलं जात असे की शत्रू सैन्य समोरून येत आहे तर आपल्या सैन्याला सावध करण्यासाठी सुद्धा या वाद्याचा वापर होत असे, नाही का?
शंभर टक्के ह्याला रणशिंग असं म्हटलं जातं.
हं.
युद्धामध्ये सर्वात पुढे जाऊन ह्याला वाजवल्यानंतर आपल्या मावळ्यांच्या मनगटामध्ये एक प्रकारची स्फूर्ती आणि जोश निर्माण होतो.
हं.
आणि हर हर महादेव म्हटल्यानंतर आणि ही रणशिंगाची रणधुमाळी ऐकल्यानंतर शत्रू निम्मा चितपट होता आणि आमचा जो मावळा आहे तो असा लढायला एकदम तयार होऊन सळो की सळो की पळो असं दुसऱ्या सैन्याला, विरोधी सैन्याला करून सोडत होता.
त्वेषाने तयार होते ते. हं. हां.
आणि त्यावेळेला हे युद्धामध्ये वाजवलं जातं म्हणून ह्याला रणशिंग असं म्हटलं जातं.
हं. तुम्ही गेली तीस पस्तीस वर्ष हे वाद्य वाजवताय, तर याकडे तुम्ही वळलात कसे?
खरं तर ग्रामीण भागामध्ये आम्ही सांगली जिल्ह्यातील ज्या गावामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न आणि तिथे भोगावती वाटेगाव हे गाव आहे आमचं, आणि त्या भोगावती नदीच्या काठाला महादेवाचं वाटेश्वराचं मंदिर आहे.
हां.
त्या मंदिराच्या मंदिराची पूजा अर्चा करत असताना गावकऱ्यांना संदेश देण्यासाठी हे शिंग म्हणून ते वापर करायचे.
हां.
आणि आमचे वडील आणि पूर्वज पिढ्यानपिढ्या हे चालत आलेली परंपरा आहे.
तुमच्या हां.
आणि मी ते लहान असल्यामुळे शाळेला वगैरे असताना मी ते ऐकत राहायचो आणि मला तिची आवड निर्माण झाली.
हं, हं.
आणि या त्याच्यानंतर काही शिक्षण घेत चौथीपासून मी ही वाजवायला सुरुवात केली.
बरं.
आणि त्याच्यानंतर दहावीचं शिक्षण झाल्यानंतर मुंबईमध्ये आलो आणि मुंबईमध्ये मला चांगली संधी मिळत गेली, याच्याबद्दलची माहिती मिळत गेली आणि एक चांगल्या लेवलची लोक मला मिळत गेली आणि मला ते व्यासपीठ मिळत गेले शासकीय कार्यक्रमाचे.
अच्छा. हां. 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 आजही एखादा शासकीय कार्यक्रम असला तर त्या ठिकाणी ज्यावेळेला प्रमुख पाहुणे येतात त्यावेळेला त्यांच्या स्वागतासाठी सुद्धा हे तुतारी वाद्य वाजवलं जातं. पण मग असं प्रत्येक वेळेला हे वाद्य वाजवण्याची वेगळी पद्धत आहे का? म्हणजे एरवी कसं वाद्य वाजवताना त्यात वेगवेगळे राग असतात, तशा प्रकारे याच्या ध्वनीमध्ये, नादामध्ये फरक असतो का?
नाही, शंभर टक्के. ज्यावेळेला पाहुण्यांचं स्वागत होतं त्यावेळेला एक धून वेगळी आहे आणि युद्धामध्ये स्फूर्ती येण्यासाठी आपल्या मावळ्यांना ती धून वेगळी आहे, ललकारी म्हणतो आपण.
हं. हां. हं.
हे अशा तीन चार प्रकार या यामधून वाजवले जातात.
बरं. पण मग त्याचं तुम्ही व्यवस्थित शिक्षण हे तुमच्या वडिलांकडनं आणि गावातल्या मंडळींकडनं घेतलत की कसं?
खरं तर वडिलांच्याकडं एवढी माहिती नव्हती, मग ते ग्रामीण भागात असल्यामुळं त्यांना त्याची माहिती मिळत गेली नाही.
हं.
पण आम्हाला पुढे मुंबईमध्ये आल्यामुळं किंवा अनेक कलाकार भेटल्यामुळं ह्याच्यामध्ये धून आम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न केला वेगवेगळ्या वेगवेगळ्या ऐकत राहून.
हं. बरं.
आणि मग इथे धून निर्माण करून ग्रामीण भागातल्या कलाकारांना आम्ही याची माहिती द्यायला लागलो आणि कलाकार आम्ही तयार करत गेलो,
अच्छा, म्हणजे आता तुम्ही प्रशिक्षण देताय. हे वाद्य कसं वाजवायचं हे तुम्ही शिकवता आता.
प्रशिक्षण देतो आम्ही. हो, आजपर्यंत गेले तीनशे लोकांना आपण याचं प्रशिक्षण दिलंय.
बरं.
काही समाजातली लोक आहेत, गुरव समाजातली, की त्यांना फक्त मार्गदर्शनाची गरज होती, ते मार्गदर्शन केलेलं आहे.
हं. हं.
त्यांना सामुग्री ही वस्तू मिळते कशी किंवा वाजवण्याचे प्रकार ह्याच्याबद्दल भरपूर माहिती त्यांना दिलेली आहे किंवा ड्रेस म्हणा, साधन सामुग्री ही त्यांना मिळत नव्हती आणि व्यासपीठ मिळत नव्हती, म्हणून शिवकालीन तुतारी लोककला मंडळाची स्थापना केली.
हां. हं. हां, बरोबर. अच्छा.
आणि या मंडळाच्या माध्यमातून मग पंधरा ऑगस्ट असो, सव्वीस जानेवारी असो, दिल्ली फेस्टिवल, मुंबई फेस्टिवल असे वेगवेगळे आकाशवाणीवर किंवा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल आहे, इंडियन नेव्हीचे कार्यक्रम आहेत, भारतीय नौसेना असे जे कार्यक्रम आहे पोलीसचे किंवा पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे ह्या या कार्यक्रमाला ही कलाकारांची गरज भासू लागली.
हां. हं. हां.
राष्ट्रपती येत आहेत, पंतप्रधान येत आहेत, मग त्यांच्या स्वागताला ही तुतारी किंवा सत्कार समारंभ आहे, बक्षीस वितरण सोहळा आहे, ह्या कार्यक्रमाला गरज भासू लागली.
हं. हं. आणि नवीन मुलं, नवीन कलाकार घडवण्याचं काम तुम्ही करता आहात.
हां, न नवीन कलाकार घडवण्याचं कार्य करतोय.
हां.
पाठक महाविद्यालयामध्ये मी आठवड्यातून दोन दिवस F Y S Y T वायच्या विद्यार्थ्यांना याची मार्गदर्शन करतो की शिकवतो, शंख म्हणा किंवा तुतारी म्हणा.
अच्छा. हं. बरं.
आता मुलींनी शंख वाजवून अकरावी बारावी किंवा ग्रॅ ग्रॅज्युएट झालेल्या मुलींना ज्याला आम्ही शिकवतो शंख वादनाबद्दल माहिती, की जर तुम्ही एकदा शंख तुम्ही शिकल्यानंतर की तुम्ही लाईफ टाईम म्हणजे तुमचं लग्न झाल्यानंतर ज्या सोसायटीमध्ये तुम्ही राहणार आहे तिथे गणपती उत्सव आहे, नवरात्र उत्सव आहे, त्या ठिकाणी आरतीच्या वेळेला तुम्हाला शंख वादनासाठी खास निमंत्रण दिलं जाईल.
हां. हं. बरं. अच्छा.
म्हणजे आणि तुमच्यामध्ये ज्यावेळेला तुम्ही नोकरी करत असाल किंवा शिक्षण घेत असाल तर थोडंसं तुम्हाला ताणतणाव जर आला असेल तर दिवसातून सकाळी किंवा संध्याकाळी ह्या दोन्ही टायमामध्ये फक्त अर्धा मिनिट तुम्हाला काढायचा आहे आणि तीन वेळा फक्त आरतीच्या अगोदर किंवा आरती झाल्यानंतर तो शंखनाद जर तुम्ही केला तर नक्कीच तुमचा ताणतणाव कमी झाल्याशिवाय राहणार नाही.
<chuckles> हं. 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 हा वाद्याचा एक अधिकचा फायदा असं आपण म्हणू.
हां,
आणि तुतारी वादन करणारे मात्र पुरुष असतात की स्त्रिया सुद्धा असतात?
स्त्रिया सुद्धा आहेत आता.
हां.
आता तसं काही राहिलेलं नाहीये.
कारण पूर्वी तर प्रभातची तुतारी वाजवणारी स्त्री असा एक लोगो होता त्यांचा.
हो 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 प्रभात फिल्मचे तुतारीचे वादन झाल्यानंतरच मग फिल्म चालू होणार.
हां. हां. बरोबर. हां.
पण आता कसं आहे की महिला पण तुतारी वाजवत आहेत.
अच्छा, तुमच्याही शिष्या आहेत काही, विद्यार्थिनी आहेत.
हो हो आहेत, हो हो आहेत आणि आपण शिकवतोय, कारण वीर रसाचं हे प्रतीक आहे आणि त्याच्यातून हे जर वाजवलं तर तुम्हाला आनंद, उत्साह मिळणार, सकारात्मक ऊर्जा तुमच्या मनामध्ये निर्माण होते.
बरं. हं, हं. अगदी बरोबर आहे. हं. सकारात्मक ऊर्जा मिळणार नक्की. हं. खरंच स्फूर्ती देणारं असं हे वाद्य आहे.
हो,
ही दोन्ही वाद्य ही श्वासाशी जोडलेली आहेत, सुशीर वाद्य आहेत दोन्ही, फुंकर घालून आणि ही वाद्य वाजवली जातात. तर दोन्ही वादनामध्ये म्हणजे शंख आणि तुतारी याच्या वादनातला फरक काय आहे?
तुतारी वादनामध्ये जास्त ताकद लागते.
हं.
जास्त ताकद. आणि तुतारीचा जो आवाज आहे तो खूप लांबपर्यंत जातो.
हां.
तुतारी आणि शंख यामधला जो फरक आहे, तुतारी वादन करत असताना त्याला ताकद जास्त लागते आणि त्याचा आवाज लांबपर्यंत जातो.
हं. हं.
आणि शंखाचा जो आवाज आहे त्याला ताकद कमी लागते, वाजवायला अतिशय सोपा आहे. आणि
सोपा नाही हो, खरं तर दोन्ही कठीण आहे, पण तुम्ही म्हणताय तसं ते सरावाने येत असेल.
नाही
हो.
हा आणि नैसर्गिक संपत्ती आहे, समुद्रामध्ये सापडतोय आणि त्याच्यामुळं फुफ्फुस मजबूत बनतोय, एक व्यायाम होतोय, प्राणायाम म्हणा त्याच्यातून व्यायाम होतोय.
हं, हं. हं. हां, हां. हं.
आणि हा वाजवायला अतिशय सोपा आहे.
अच्छा.
जर प्रशिक्षण योग्य व्यक्तीकडून जर घेतलं तर तो वाजल्यानंतर तुम्हाला खूप फायदे शरीरामध्ये होत आहेत आणि तुम्हाला स्वतःला आनंद मिळणार त्यामधून.
<laughs> अच्छा.
असा हा शंख आणि तुतारीमधला फरक आहे.
हं. आणि शंख आणि तुतारी दोन्हीही शिकणारे तरुण मुलगे आणि मुली दोन्हीही आहेत तुमच्याकडे?
हो, नक्कीच भरपूर आहेत.
हो.
कारण आमचं योगा क्लासमध्ये आम्ही कराडमध्ये बघितलं किंवा चापळमध्ये वगैरे की योगा क्लासमध्ये सुद्धा शंखाचा माहिती आलेली आहे, महत्त्व जाणून घेतलेलं आहे.
हां. हां. हं.
त्याच्यामुळं योगा क्लासवाल्यांना सुद्धा आम्ही प्रशिक्षण दिलेलं आहे, शंख कसा वाजवायचा, प्राणायाम, याच्यातून प्राणायाम करू शकतो.
अच्छा. हं. हं.
तीन मिनटं, चार मिनटं, पाच मिनटापर्यंत शंख वाजवू शकतो. अनुलोम विनुलोम हा प्रकार जो घेऊन ह्याच्यावर प्रभुत्व मिळवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे.
बापरे! हं, हं. <laughs> हां.
आणि आता कोरोनामध्ये तुम्ही बघितलं की श्वासनावर हां तर डॉक्टर लोक म्हणतात फुगा फुगवा वगैरे, पण मी तरी म्हणतो नैसर्गिक संपत्ती आहे शंख, आणि तो जर वाजवला तर फुफ्फुस तुमचं मजबूत होणार आहे, तुम्हाला कशाचीही ऑक्सिजन वगैरे ऑटोमॅटिकली मिळणार आहे आणि तुम्ही ह्याच्यामधून तुम्हाला खूप फायदा होत जाणार आहे.
श्वासाला त्रास होत होता. हं. हं, हं. हां, हां. हं. <laughs> हं, हं. पांडुरंगजी, तुम्ही तुतारी वाजवता आणि शंखही वाजवता. शंखाची तर आपल्याकडे देवामध्ये पूजा सुद्धा केली जाते. म्हणजे या शंखाला धार्मिक महत्त्व सुद्धा आहे, आध्यात्मिक आहे आणि त्याचप्रमाणे तुम्ही म्हणालात तसं शंखवादनामध्ये विज्ञान सुद्धा भरलेलं आहे. आपल्याला आरोग्य राखण्यासाठी सुद्धा या शंखाची मदत होऊ शकते. शंखवादन कला आहे ती एक. तर या शंखाविषयी अधिक माहिती सांगाल का आम्हाला?
खरं तर ही शंख ही नैसर्गिक उत्पत्ती आहे, भगवान विष्णूंचं आवडतं वाद्य आहे आणि हा समुद्रात मिळतो.
हं.
आणि त्याच्यामध्ये ज्या वेळेला आपल्या शंकासूर नावाच्या राक्षसांनी आपले जे वेद आहेत ते वेद हा चोरून नेले होते आणि शंकासूर हे राक्षस ह्या शंखामध्ये लपून समुद्रामध्ये दडून बसले होते.
चोरून नेले. हां. <laughs> हं.
त्यावेळेला मग विष्णू निद्रेमध्ये होते आणि त्यावेळेला मग भरपूर भगवंतांनी त्यांना विनंती करून मग शंकासूर राक्षसांचा शोध घेतला आणि त्यांचं वध करत असताना त्यांनी म्हणले की तुमच्यापासून मला मुक्ती मिळावी म्हणून मी हे वेद हरण केलेले आहेत आणि माझी एकच इच्छा आहे की या शंखातून मला जल अर्पण करावं, एवढीच माझी मनोभावी इच्छा आहे.
हम्म.
असं करून त्यावेळेला या शंकासूर राक्षसाचा विष्णूंनी वध केलेला आहे.
हा.
भगवान शंकरांच्या वेळेला पण शनीची जी पीडा होती ती पीडा पण त्यावेळेला शंकरांनी सुद्धा हे संरक्षण कवच धारण केलेलं होतं.
हं. अच्छा.
असा हा शंख आहे.
हं. म्हणजे याला धार्मिक, आध्यात्मिक, पौराणिक असं महत्व आहे.
हो हो हो.
वा. तर ही दोन्ही वाद्य तुम्ही वाजवता आणि दोन्हीसाठी अर्थातच ताकद खूप लागते का? <chuckles>
नाही, खरं तर एवढी ताकद लागत नाही, पण जसं आपण म्हणतो ना, तालीम करायला पाहिजे किंवा त्याला वेळ दिला पाहिजे किंवा एकांत पाहिजे.
हम्म.
वाजवत असताना आपणाला रियाज करण्यासाठी वेळ मिळाला पाहिजे.
हम्म.
मग त्याच्यासाठी मग आम्ही भीमाशंकरचं जंगल निवडले.
अच्छा.
पदरवाडी म्हणून आहे, तिथे साबळे महाराज किंवा पवार बाबा आमचे त्या आहेत.
हा.
मग त्या ठिकाणी आम्ही थोडा जाऊन मध्ये मध्ये जाऊन महिन्यातून दोन महिन्यातून रियाज केला आहे. किंवा आम्ही गावाला गेल्यानंतर आमचं गाव वाटेश्वर मंदिर म्हणून आहे, त्या मंदिराच्या परिसरामध्ये ह्याची जाऊन रियाज केलेला आहे.
शंख आणि तुतारी दोन्हीचा.
शंख आणि तुतारी दोन्हीचा.
बर. म्हणजे आपलं वाद्य सुरात वाजतंय की नाही हे आपण परीक्षण सुद्धा केलं पाहिजे आणि त्याचा त्याची प्रॅक्टिस पाहिजे, सराव केला पाहिजे, नाही का?
नक्कीच. म्हणजे आज बाबा आठ सेकंद वाजवलंय, उद्या दहा सेकंद वाजलं माझं, उद्या पंधरा सेकंद वाजले, परत काही महिन्यानं काही वर्षानं एक मिनिट वाजला, चार वर्षानं मला तीन मिनिट वाजलं, चार मिनिट, अजूनही पुढे त्याच्या पुढं वाजलं पाहिजे.
हम्म.
आणि त्याचा नाद कसा आहे तो आपणाला समजतो की एकांत आहे, कोणी आपणाला त्रास द्यायला नाहीये.
हं. हां.
आणि याच्यापासून या शंखातून ज्यावेळेला ध्वनी निर्माण होतो त्यावेळेला इतरांच्या मनामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते.
हं. पण अशा या शंख आणि तुतारी वादनावरती उदरनिर्वाह होऊ शकतो? तुम्ही करता आहात.
शंभर टक्के शंभर टक्के.
<chuckles>
आज मी तेच काम करतोय.
हां, हां.
काही वर्ष सर्व्हिस केली आणि त्याच्यानंतर मला समजलं की मला जर यामध्ये पूर्ण वेळ जर देता आला तर मला त्या वाद्याला त्या लेवलपर्यंत म्हणजे घेऊन जाऊ शकतो.
हं, हं. हां. हं.
रिकामा वेळ असेल त्याच्यावर वेळ दिला तर.
हं.
तर या वाद्याने मला जग दाखवलं.
हां, हेच मला हवं होतं.
हा
या वाद्याने तुम्हाला जगप्रवास सुद्धा घडवला, इतर देशामध्ये सुद्धा तुम्ही जाऊन पोहोचलात. तर तसे तुमचे काही अनुभव सांगा ना आम्हाला.
बघा ना, मला या तुतारीनं अमेरिका दोन वेळा, जपानचा प्रवास झाला माझा, मॉरिशसला मी जवळजवळ तेरा दिवस प्रवास करून तिथल्या लोकांना, काही लोकांना प्रशिक्षण दिलं.
बर. हं, हां.
त्याच्यानंतर दुबईला डॉक्टर धनंजय दातार यांच्या मुलाच्या साखरपुड्याला जवळजवळ पाच सहा कलाकार शंख, तुतारी वगैरे वाजवण्यासाठी, त्यावेळेला त्यांच्या पुस्तकांचा प्रकाश सोहळा जो होता तो आपले सुरेश वाडकर साहेब महान गायक पद्मश्री त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं.
हं. हां.
त्या लोकांनी आम्हाला खास निमंत्रण देऊन आम्हाला मान सन्मान तिकडे दुबईसारख्या शहरामध्ये देऊन आम्हाला त्या ठिकाणी ही कला सादर करण्याचं व्यासपीठ लोक देत आहेत.
खास बोलावलं होतं. हां. अरे वाह! हं. हं. मला वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांसोबत सुद्धा तुम्हाला परदेशात जाण्याची संधी मिळालेली आहे.
हो, जपानमध्ये ज्यावेळेला आम्ही कोयासान विद्यापीठामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण कोयासान विद्यापीठामध्ये ज्यावेळेला झालं दोन हजार पंधराला, त्यावेळेला आपले देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या मंत्रिमंडळातून, त्यांच्या शिष्टमंडळातून मला जाण्याचं भाग्य मिळालं.
वाह!
तिथल्या कलाकारांना मी फेटे बांधले, तुतारी वाजवली आणि तिथल्या कलाकारांनी मला ज्यावेळेला हे आम्हाला भाषा समजली नाही, पण वाजवत असताना त्यांच्या गळ्यातली जशी आभूषणं काढून माझ्या गळ्यात घातली, जशी मावळ्याच्या गळ्यामध्ये मोत्याच्या माळा असतात तसं त्यांच्याकडं पण त्यांची आभूषणं होती आणि ती आभूषणं माझ्या गळ्यामध्ये परिधान केली ही वाद्य वाजवताना.
<chuckles> हां. हां. अच्छा. हं. हां. वाह! हे हे किती भाग्याचं आहे की त्यांनी त्यांच्या गळ्यातले कंठे काढून तुम्हाला दिले परदेशातल्या लोकांनी.
हा, हो हो हो, त्या कलाकारांनी
हो. हं, वाह! खूप छान. आणि हे सगळं या तुतारीमुळे घडलं.
ह्या तुतारीमुळं आणि शंखामुळे.
बरोबर. तुम्ही सुरुवातीला उल्लेख केलात मुलाखतीमध्ये की शिंग असायचं पूर्वी, नंदीचं शिंग वगैरे जे गळून पडलं की त्याच्यानंतर त्याचं वाद्य केलं गेलं हे सुरुवातीला. आज मात्र तुम्ही इथे आणले ती पितळी आहे तुतारी. तर या वाद्यामध्ये कसा फरक झाला काही सांगता येईल का?
बघा, त्यावेळेला नाद शिंगामधून निघायचा तो तेवढ्यापुरता किंवा तेवढ्या वातावरणापुरता होता तो.
हं.
त्याच्यानंतर मेटलमध्ये, त्याच्यानंतर तांब्यामध्ये घेतलं आणि नंतर पितळेमध्ये.
हां. हं.
पितळेमध्ये जसं मंदिरामध्ये गेला तुम्ही की घंटा वाजवल्यानंतर त्याचा नाद बराच वेळ असा दूरपर्यंत जातो आणि मधुर येतो.
हां. घुमत राहतो. हं. हं.
जसं तसंच ह्या पितळेमध्ये ज्यावेळेला वाद्य तयार झालं त्याचा आवाज, त्याचा जो नाद आहे तो लांबपर्यंत आणि मंजूळ, त्याचा नाद लांबपर्यंत जाऊ लागला.
हां. हं.
आणि ते वाजवण्यासाठी सुद्धा एकदम सोपी पद्धत, म्हणजे हा तुलनेनं सोपं झालं ते वाजवण्यासाठी.
तुलनेने सोपं झालं वादन. हां, हां.
असं हे पितळेचं वाद्य.
हां.
आणि आता त्या वाद्याला मी आता मुंबईमध्ये म्हणलं की समुद्र काठ आला, त्याला नेहमीच मग पॉलिश करावं लागेल, त्यासाठी मी त्याला गोल्ड पॉलिश, सुवर्ण अलंकार, मला त्यानं सोन्याचे दिवस आणलेले आहेत म्हणून मी त्याला सोन्याचं पाणी देऊन मी त्याला सजवून जपलंय त्याला.
हां, बरोबर. हं. <chuckles> हं, हं. जपलंय तुम्ही त्याला सजवलंय. वाह, वाह, वाह! खूप छान. ही त्या वाद्यावरची श्रद्धा जर असेल तर ती कला देवता सुद्धा आपल्याला आशीर्वाद देत असावी, ते वाद्य सुद्धा वश होत असावं आणि त्यातून मधुर स्वर निर्माण होत असावेत. तुमच्या कुटुंबाला कसं सावरलंय या तुतारी आणि शंखाने, त्याविषयी सांगा ना.
खरं तर मला असं वाटतं की सरस्वतीच प्रसन्न आहे.
आणि सरस्वतीचा हा आशीर्वाद आहे. ज्या वेळेला घरामध्ये मी रियाज करायचो त्यावेळेला चाळीमध्ये राहत असल्या आजूबाजूचे लोक थोडीशी त्यांना लहान मुलं वगैरे झोपलेले असायचे किंवा काय त्यांना त्रास व्हायचा.
हां. त्रास व्हायचा त्यांना. हं, हं.
मग त्यावेळेला तिनं ते एक ग्लास तयार केला आणि शिंगाच्या पुढील भागामध्ये तो टाकून मी त्याचा रियाज घरी करायचो.
हां. हं. अच्छा. हां.
आणि मग आवाज बाहेर जाऊ नये तेवढ्यापुरता मला कळावा एवढ्यासाठी.
म्हणजे आवाज थोडा कमी व्हावा म्हणून. जाऊ नये म्हणून. हं.
आणि बाकीचं मग पाठीमागचा जो वेळ आहे तिनं त्याच्यासाठी पॉलिश करण्यासाठी म्हणा, इतर काही मदत म्हणा लागणार आहे.
हं. हं. हां.
काही गावावरून लोक यायची तर कलाकार लोकांना बोलवायचं, मग त्यांच्यासाठी जेवण खाणं म्हणा किंवा फेटे जर असतील ते फेट्यांना तुरे लावणे, म्हणजे एक रोजगार आम्ही उपलब्ध करण्याचा प्रयत्न केला तिचा टेलरिंगचा क्लोज कोर्स देऊन.
हां. हां. पण
आणि ती अतिशय खुश आहे ह्याच्यावर. का तर कुटुंबाचा संगोपन चांगल्या पद्धतीने चालू झालं.
हं, हं.
मुलगा एक इंजिनियर झाला, एक एम एस सी करतोय आता ह्याच्यामध्ये बायोकेमिकलमध्ये.
अरे वाह! बरं.
त्याच्यामुळे मुलांनी पण उच्च दर्जाचं शिक्षण घेतलं.
हां, हां.
आणि माझं पहिलं तत्व असं आहे की निर्व्यसनी कलाकारांना असलं पाहिजे.
वाह! हं.
आणि आज जी मिळणारी पुंजी आहे ती भविष्यासाठी जर आपण जपून ठेवली तर उतरत्या काळामध्ये तुम्हाला कुणाकडे हात पसरायची किंवा अशी वेळ येऊ नये आणि आली नाही पाहिजे.
हं.
त्यासाठी आत्तापासून तुम्ही तुमचा जो फंड आहे, मिळालेलं जे उत्पन्न आहे त्यामधले जे काय पर्सेंटेज आपण तुम्ही ठेवले पाहिजे तुमच्यासाठी म्हणून.
हं. साठवलं पाहिजे. हं. हं. बरोबर. तर हा मंत्र तुम्ही कलाकारांना देताय. मुख्य म्हणजे व्यसन करता कामा नये. कुठचंही व्यसन.
निर्व्यसनी असेल तर मी आज बघा चार साडेचार पाच मिनिटं शंखनाद करतो. मी काय साधू संत नाहीये, तपश्चर्या मी एवढी करू शकत नाही महाराजांच्या सारखी, तेवढा माझ्याकडे वेळ नाहीये
हा. हं. हं. पण हा विक्रम आहे की साडेतीन चार मिनिटं शंख सलगपणे वाजवणं, तर त्याच्यासाठी तेवढी तुमच्या फुफ्फुसांची पण क्षमता हवी ना?
शंभर टक्के. कारण मी मनामधूनच ठरवलंय असं की आपणाला अजून दहा मिनिटं शंखनाद वाजवायचा आहे आणि लोकांना माहिती पडलं पाहिजे, अरे सामान्य व्यक्ती आहे पण तो चार चार पाच पाच मिनिट वाजवतोय, मग आपण का वाजवायचं नाही?
अच्छा. हं. हं.
म्हणजे त्याच्यातून प्रेरणा मिळाली पाहिजे. मग का, मग त्याचं शरीर बघा, त्याची प्रकृती बघा, नियमित व्यायाम त्याच्यामुळं आणि त्याच्या चेहऱ्यावर असणारा आनंद सर्वात महत्त्वाचा आहे.
हं. बरोबर. म्हणजे नियमित व्यायाम सुद्धा. हां. आनंद.
त्याच्यातून मला जर आनंद मिळत असेल, माझ्या कुटुंबाचं संगोपन चांगल्या पद्धतीनं जर होत असेल, तर एवढं मी वाद्यावर प्रेम करतो की मी या वाद्याला देव मानतो आणि एवढं प्रेम करतो, अतूट प्रेम ह्या वाद्यावर करतो.
हां. हां. द्या. हं. <chuckles>
म्हणजे ही माझी सरस्वती आहे, ही माझी सरस्वती आहे आणि या सरस्वतीनं मला तरवलं आणि जगाचा प्रवास मला ह्या सरस्वतीमुळं, ह्या वाद्यांच्यामुळं, तुतारीमुळं, शंखामुळं जग प्रवास माझा झाला.
बरोबर. अगदी. हं.
एक मी सामान्य कलाकार ग्रामीण भागातला, ना इंग्लिश बोलता येत ना काही, पण ह्या तुतारीनं, ह्या शंखानं मला जग दाखवलं.
वाह! हं. वा,
किती मोठं माझ्यासाठी भाग्य आहे.
खरे. तुमच्या कुटुंबाची भावना काय आहे या तुतारीविषयीची? तुमच्या मुलांपैकी कोणी वाजवतं का की कसं?
मुलापैकी दोन्ही मुलं माझी शंख वाजवतात, पण मी तुतारीकडे अजून वळवून दिलेलं नाही.
बरं. हां. हं, हं.
ही वंश परंपरागत चालत आलेली ही माझी रूढी आहे.
हं, हं.
मुलाला मी कशा टेपनं वाजवतो, घरी रियाज कसा करतो, ही सगळे बघत असतात.
हं.
पण माझं मत एवढंच आहे की मुलांनी उच्च दर्जाचं शिक्षण घेतलं पाहिजे, नोकरी करून, उद्योग करून, कला म्हणून तुम्ही घ्यायचंच आहे, पण शिक्षणाची जोड गरजेची आहे.
हां. हां.
कारण मी ज्यावेळेला अमेरिकेमध्ये वगैरे जे गेलो, जपानमध्ये गेलो, मला दुभाषिक सांगत होते की ते तुमच्याशी असे बोलतायत, तुमच्याबद्दल असं तुम्ही वाद्याबद्दल माहिती द्या, किंवा तुमच्यावरती अशा पद्धतीनं प्रेम करू इच्छित आहेत, किंवा बाबा बक्षीस देता द्यायला देऊ का म्हणतायत, काय करायचं, म्हणजे अशा त्यांच्या बऱ्याच भावना होत्या.
वा. हां. अच्छा. हां. म्हणतायत ते. हां. हं, हं. हां. <chuckles> बरोबर.
पण मी त्यांच्याशी बोलू शकत नाही, त्याच्यासाठी मध्यस्थी लागायचा. म्हणून माझी वैयक्तिक मुलांना इच्छा सांगितली होती की बाबा तुम्ही उच्च दर्जाचं शिक्षण घ्या, निर्व्यसनी राहा आणि लोकांना, जगांना सांगा की माझे वडील निर्व्यसनी होते आणि मी निर्व्यसनी आहे.
हं. तुम्ही म्हणजे वाद्यवादनाबरोबरच एक चांगली जीवनशैली कशी असावी याचं सुद्धा शिक्षण, याचे धडे आपल्या मुलांना देताय. मला वाटतं निश्चितच तुमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा देत असाल. या वाद्याची थोडीशी माहिती, म्हणजे ते पूर्वीच्या काळी नर आणि मादीच्या शिंगापासून वगैरे बनवलं जायचं, त्यातही वाद्याच्या स्वरामध्ये फरक पडायचा का?
शंभर टक्के तुतारी ही जी आहे रणशिंग, यामध्ये नर आणि मादी हे दोन प्रकार आहेत. तर नराचा जो आकार आहे तो मोठा असतो आणि वाजवायला सुद्धा थोडंसं कठीण आहे आणि त्याच्यातून निघणारी धून आहे, स्वर आहे, तो थोडासा जास्त कर्कश आहे नर तुतारीमधनं.
हां. हं. हं. नर तुतारी.
आणि मादीमधून आवाज एकतर लहान आहे आणि आवाज त्याच्यातून जे येणारा ध्वनी जो आहे तो मंजूळ आहे आणि सोप्या पद्धतीने वाजणार आणि लोकांना सुद्धा ते नाद आहे तो नाद हा आकर्षित करणार आहे.
हं. वा. हं. हं.
त्याच्या आवाजामुळं एकदम पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि कानांना आन-, मनाला आनंद मिळणारा, आनंददायी, उत्साहवर्धक असा या मादी तुतारीतून तो नाद निघतो.
आज शिवजयंतीच्या निमित्ताने आपण गप्पा मारतोय, तर छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही मुजरा हा कशा प्रकारे आपल्या वादनातून अर्पण कराल, थोडं ऐकवाल का मला?
नक्कीच.
अशा या वाद्यावर तुमची इतकी श्रद्धा आहे, इतकी भक्ती आहे की तुम्हाला त्यातून काही स्फुरलं, स्वतःला सुचलं आणि तुम्ही तुतारीचा पोवाडा स्वतः रचला, तर तो पोवाडा आम्हाला आज तुमच्याकडून थोडा ऐकायला आवडेल.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामधलं हे रणशिंग आहे. ही केशव सुतांनी कवितेमध्ये म्हटलेली ही तुतारी आहे आणि ह्या तुतारीवर मी पवाडा लिहिला, स्वतः गायलेला आहे.
हम्म.
आणि आज ह्या ठिकाणी मला आकाशवाणी केंद्रावर मला माझं भाग्य आहे की ह्या ठिकाणी मला हा पवाडा पुन्हा गाण्याची संधी मिळते. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा करून सादर करीत आहे पवाडा तुतारीचा. आदि नमन शिव शंभोला, आ आदि नमन शिव शंभोला, वाटेश्वराला, सिद्धेश्वराला, ज्योतिर्लिंगाला, वासुदेवाला, अण्णा भवानी बर्डे गुरुजींना, सांगली जिल्हा वाळवा तालुक्याला शाहीर गुरव गातो पवाड्याला, गातो पवाड्याला जी हाजीर, गातो पवाड्याला जी हाजी. माझं गाव वाटेगाव, देशभक्तांचं गाव, शाहीर कलावंत संत महात्म्यांचं गाव. वाटेगावची काय सांगू गाता, आ वाटेगावची काय सांगू गाता, ते कळतो माता, वाहते नदी भोगावती, वाहते नदी भोगावती, कृपा तिची साऱ्या गावावरती रजी जी, कृपा तिची साऱ्या गावावरती रजी. अशा गावाची वाटेश्वराची यात्रा म्हणजे आनंदाला उधाण येते. ढोल ताशान तुतारीनं सारा आसमान निनादून जातो. वाटेश्वराची यात्रा पौर्णिमेला. आ
हा पोवाडा गाताना तुम्ही सुरुवातीला छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा केला, त्यांना वंदन केलं, वाटेश्वराला केलं, आणखी कोणाकोणाला केलं त्याविषयी सांगा.
आमच्या गावचे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, परत देशभक्त बर्डे गुरुजी यांना वंदन केलेलं आहे मी या पवाड्यामध्ये.
हम्म.
कारण अशी ही त्यांच्यामुळं ह्या गावाला एक प्रकारचं जगामध्ये प्रसिद्धी मिळालेली आहे. कारण अण्णाभाऊंचा पवाडा रशियाच्या पंतप्रधानाने ऐकला आणि रशियामध्ये ऐकलेला आहे.
हम्म.
असं आमच्या वाटेगावचं ते वैभव आहे.
वा.
आणि माझा जन्म त्या गावात होणं म्हणजे हे माझं भाग्य आहे.
<laughs> छत्रपती शिवरायांचा इतिहास सांगणारं अशी ही वाद्य शंख आणि तुतारी असं म्हणता येईल नाही का? तर हे वादन करण्याची कधी गड किल्ल्यावरती संधी मिळाली आहे का?
रायगड असो, सिंहगड असो, प्रतापगड असो, शिवनेरी किल्ल्यावर असू द्या, कोंढाणा किल्ला असू द्या, अशा गडावरती जाऊन ज्यावेळेला रणशिंग फुंकण्याचं भाग्य मिळतं त्यावेळेला एक प्रकारचं मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि ज्यावेळेला गडावर तुतारी वाजवतो त्यावेळेला आसमंत पाहत तुतारी वाजवल्यानंतर मन भरून येतं असं की या छत्रपतींच्या पावन भूमीमध्ये मला रणशिंग फुंकण्याचं भाग्य मला लाभतंय.
बर. हां. हं.
असे अनेक गड किल्ल्यावरती ही तुतारी वाजवण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे.
वा.
मंडळी, ही तुतारी म्हणजे महाराष्ट्राची शान आहे, मान आहे, अभिमान आहे. तुतारी महाराष्ट्राची शान,
तुतारी महाराष्ट्राची शान,
जणू हा महाराष्ट्राचा प्राण,
जणू हा महाराष्ट्राचा प्राण,
वाटतो सर्वांना अभिमान,
वाटतो सर्वांना अभिमान.
शिव शंभो गातो गुणगान जी,
शिव शंभोच गातो गुणगान जी जी जी, शिव शंभोच गातो गुणगान जी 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 जी.
शिवरायांच्या गड किल्ल्यावरती तुतारीचा निनाद साऱ्या डोंगर कपारीत, हिरव्यागार गर्द झाडीत, मोकळ्या आकाशात घुमत राहायचा आणि भगवा झेंडा डौलाने फडकत राहायचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मंडळी, आत्ताच आपण ऐकत होतात shivjayanti vishesh tutari ani shakh vadak pandurang gurav यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.